नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी इथे वडापाव बनवलेला आहे, काही मिनिटातच बनवून तयार होते, तर अगदी झटपट अशी. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचे, इथे मी बटाटे घेतलेले आहेत. तर इथे बटाटे मोठ्या आकाराचे आहेत, तर बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते आपल्याला सगळ्यात आधी कुकरमध्ये काढून घ्यायचे आहे. तर कुकरमध्ये पाणी ॲड करून आपल्याला 5 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर इथे बटाटे मोठ्या आकाराचे आहेत म्हणून मी 5 शिट्ट्या काढते. जर बटाटे छोट्या किंवा मध्यम आकाराचे असतील तर तुम्ही 3 ते 4 शिट्ट्या काढू शकता. तर बटाटा जसे इथे कुकर ठेवलेले आहे मी बटाटे उकडायला. तर इकडे मी मसाल्यासाठी इथे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरे घेतलेले आहे. तुम्ही लसूण आणि अद्रकसुद्धा यूज करू शकता, मी इथे केलेलं नाही आहे. तर मिक्सरमधनं वाटून झालेलं आहे ते. तर इथे बटाटेसुद्धा उकडलेले आहेत आणि थंडसुद्धा झालेले आहेत बटाटे हे. तर हे बटाट्यावरची आपल्याला साल काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी या बटाट्यावरची साल काढून घेते. पूर्ण बटाट्यावरची साल इथे काढून झालेले आहेत. तर बटाट्याची साल काढून झाले तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण बटाटा एकजीव करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने पूर्ण बटाटे झालेले आहेत एकजीव. तर इथे गॅसवरती मी कडं ठेवलेलं आहे गरम करायला, त्यामध्ये 3 चमचे तेल ॲड करायचे. मोहरी 1 चमचा घेतलेला आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता आणि मिक्सरमधनं वाटलेला आपण हिरवी मिरची कोथिंबीरचा जो पेस्ट आहे ना तो व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये ना मी इथे एक अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि इथे मी आमचूर पावडर घेतलेला आहे. तुम्ही आमचूर पावडरच्या जागी लिंबाचा रससुद्धा यूज करू शकता. तर उकडलेले बटाटे जे आहेत ते आपण त्या मसाल्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात अशा पद्धतीने. आणि वरून चवीनुसार मीठ आणि मस्त अशी हिरवीगार अशी कोथिंबीर, हे सारं व्यवस्थित आपल्याला पूर्ण एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने झालेलं आहे. तर इथे मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याचे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही चपटेसुद्धा करू शकता. तर मी अशा पद्धतीने इथे गोल गोल गोळे बनवून घेतलेले आहेत गोलाकारमध्ये. तर इथे मी एका बाउलमध्ये बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये ना मी एक अर्धा चमचा ओवा, 1 कप एवढं बेसन पीठ आहे आणि त्यामध्ये खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ आणि थोडं थोडं पाणी ॲड करून अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी एक अर्धा चमचा तेल यूज करते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला तेल. तर अशा पद्धतीने आपलं परफेक्ट असं भजीचं जे मिश्रण आहे ना, आपण वडापावचं जे वडाचं जे आपलं कोटिंग आहे ना ते परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही, एकदम मीडियममध्ये आहे. तर अशा आपण जे गोलाकार जे गोळे बनवून ठेवलेले आहेत बटाट्याच्या भाजीचे, ते गोळे आपल्याला त्या बॅटरमध्ये बुडवून घ्यायचे आणि तेलामध्ये तळायला सोडायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे तळून घेते एक एक करून वडा आणि पलटून घ्यायचे आपल्याला. मस्तपैकी आपले वडे बनवून तयार झालेले आहेत.
ते काढून घ्यायचे आहेत आपल्याला एका प्लेटमध्ये. तर इथे मी पाव घेतलेला आहे, त्याला मी चिंच गुळाची चटणी लावलेली आहे. तुम्ही हिरवी चटणीसुद्धा लावू शकता तुमच्या आवडीनुसार. तर वरून थोडीशी शेंगा चटणी लावलेली आहे मी. आणि आता त्यावरती आपल्याला मस्त गरमागरम वडे ठेवायचे आणि तळलेली हिरवी मिरची. अशा पद्धतीने आपला मस्तपैकी वडापाव बनवून तयार झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.